देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये कृषी क्षेत्र अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे एकरी उत्पन्न वाढविणे गरजेचे आहे. याची कृषी प्रदर्शनामधून मार्गदर्शन व्हावे, अशी अपेक्षा पालकमंत्री Hasan Mushrif यांनी व्यक्त केली. मेरी वेदर ग्राउंडवर भरविण्यात आलेल्या भीमा कृषी व पशुपक्ष प्रदर्शनाच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. 4 दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनामध्ये 10 कोटींचा रेडा, सर्वात कमी उंचीची गाय व 1.5 वर्षात 100 किलोचा बोकड आकर्षण आहे. बदलत्या शेतीची माहिती शेतकऱ्यांना देण्यासाठी प्रदर्शनात समाजाला गरज आहे. शेतकरी कुटुंबातील मुलं शेतीपासून बाजूला जाऊ लागली आहेत, ही चिंतेची बाब आहे, असे खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले. नवी पिढी शेतीकडे वळावी यासाठी शाळेपासून मुलांना कृषीसंबंधी शिक्षण देण्याची आवश्यकता आहे, असे सांगून खासदार संजय मंडलिक यांनी जीवनावश्यक वस्तूंच्या यादीतून साखरेला वगळावे, अशी मागणी केली.